पाण्याचा दिवस हा सोलापूरला लागलेला कलंक पुसण्यासाठी रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून 5 मिनिटे थाळीनाद करून महापालिकेचा निषेध नोंदवण्याचे आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीने करण्यात आले आहे. 365 दिवसांचा महापालिका कर भरूनही जेमतेम 100 दिवस अवेळी, अनियमित, गढूळ, दुर्गंधीयुक्त दूषित पाणी पुरवठा सोलापूर महानगरपालिका अनेक वर्षांपासून करत आहे. उजनी धरण उराशी असूनही सोलापूरकरांना हा भोग भोगावा लागतोय. 123 TMC धरण क्षमता असून प्रतिवर्षी भरते आणि सोलापूर शहरास प्रतिवर्षी जेमतेम केवळ 3 TMC पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असूनही सोलापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या नियोजन शून्य कारभारामुळे सोलापूरकरांना पुरेसे पाणी मिळू शकत नाही. पाण्याचा दिवस म्हणून मरण यातना भोगाव्या लागत आहेत, असा आरोप मंचने केला आहे. दुहेरी जलवाहिनीमुळे सोलापूरचा पाणीपुरवठा व्यवस्थित होईल हा एक भ्रम असून सोलापूर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचा नियोजन शून्य कारभार तथा स्काडा हा संपूर्णपणे फसव्या प्रयोगाच्या निषेधार्थ रविवारी 10 वाजता सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून 5 मिनिटे वेळ काढून थाळीनाद आंदोलन करून सोलापूर महानगरपालिकेचा निषेध नोंदवण्याचे आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीने मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, आनंद पाटील यांनी केले आहे.